सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
मी रेवडी गावची रहिवासी आहे. माझं नाव सौविद्या दीपक भोसले. माझे मिस्टर आर्मीमध्ये आत्ता आहेत, सुभेदार दीपक एकनाथ भोसले. मला मतदानाचा हक्क मिळाला नाही. मतदानापासून वंचित ठेवण्यात आले आहे. जिवंत असून, आधार कार्ड असून, जिवंत असून वगळलं गेलेलं आहे.
माझे नाव अनंत एकनाथ भोसले. मी रेवडी गावचा रहिवासी असून माझे वडील मयत आहेत, ते सुद्धा सैन्य दलात कार्यरत होते. सतरा वर्षे त्यांनी नोकरी केलेली आहे. आमचे थोरले बंधुराज दीपक एकनाथ भोसले दीपक एकनाथ भोसले हे सध्या ऑन ड्युटी कुपवाडा येथे कार्यरत असून त्यांची पत्नी सौ विद्या दीपक भोसले यांचं नाव मतदान यादीतून वगळण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीचा पुरावा आमचा आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, इलेक्शन इलेक्शन कार्ड आहे. संपूर्ण आमचं कुटुंब येथे रे रेवडी येथे रहिवासी असून हा मतदानाचा हक्क आमचा का म्हणून वगळण्यात आला? प्रशासनावर प्रशासनानं त्याच्यावर जाब विचारावा. हा सुनील काटकर कोण आहे? हा रेवडीचा रहिवासी नाही. आम्ही रेवडीच्या गावचा रहिवासी असून हा परगावचा व्यक्ती जर आमच्या ऑब्जेक्शन घेऊन जर प्रशासन आम्हाला नोटीस काढत असेल की तुम्ही तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे, तुम्ही तुमचा सर्व पुरावा सादर करा. म्हणजे सैन्य दलात जर कुटुंब असून सैन्य दलातल्या कुटुंबाला जर प्रशासन जाब विचारत असेल तर सैन्य दलात नोकरी करून त्या कुटुंबाला प्रशासनाने काय सेवा दिली? त्या कुटुंबाला आधार नाही. आज त्यांचं संपूर्ण वडील वारलेले आहेत. थोरला बंधुराज कुपवाडा या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्या भावाने जाब विचारलं हे काम आहे. आज त्याच्या वैद मंडळीचं नाव वगळण्यात आलेलं आहे. जाब विचारला पाहिजे ना प्रशासनाला, का म्हणून तुम्ही वाग? आज सुनील काटकर काही तक्रार करेल, त्या तक्रारीला तुम्ही शासन तुम्ही हे आमची बी अशी तक्रार आहे. जर आमची कागदपत्र खोटी असते, आज माझ्याकडे आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, रेवडीच आमची जमीन आहे, घर आहे, तरी बी आमचं नाव वगळण्याचं कारण काय? त्यांनी तसा सदर पुरावा सादर करावा, नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी माझी पूर्णपणे इच्छा आहे. नसेल होत तर हा हा जो अन्याय केला आहे हा एकट्या सर्वसामान्य माणसावर नाही तर सैन्य दलातल्या कुटुंबावर केलेला हा अन्याय नाही, अत्याचार आहे. अत्याचार असून हुकुमशाही चालत असलेले हे कोरेगाव तालुक्यातल्या प्रशासनावर मी आरोप करत आहे, अशी माझी विनंती आहे. याची दखल पत्रकार बांधवांनी आणि प्रेस मीडियाने घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. आम्हाला जाब मिळावा हीच आमची विनंती आहे. आज आई सुद्धा आमच्या पंच्याहत्तर वर्ष आहे. आज एवढ्या दिवस मतदानाचा अधिकार करते, त्यांच्या सुनबाईचा जर अधिकार मतदानातला हक्क केला तर भारतीय राज्यघटनेनुसार सांगितले मतदान करणे हा स्व स्वतःचा स्वाव स्वावलंबन आहे. आज त्या माणसाला दिलेला घटनेनं आधारित तुम्ही पुरावा आहे तो जर तुम्ही त्यांचा हिसकावून घेत असाल तर त्या कुटुंबावर तुम्ही अन्यायच केला ना. आज आमचे थोरले बंधू दीपक एकनाथ भोसले कुपवाडा या ठिकाणी कार्यरत आहेत. सव्वीस वर्षे त्यांची सर्व्हिस झालेली आहे. आज दोन स्टार लागलेले व्यक्ती आहेत, देशाची सेवा करत आहेत. देशाची सेवा करत असताना त्यांच्या पत्नीचा आणि मुलीचा मतदानाचा हक्क वगळण्यात येतोय. त्यांचं मतदान यादीतून ऑब्जेक्शन घेतलं जातं.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.